नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कांदा आहे उन्हाळ, तर आवक आलेली आहे पाच हजार पाचशे चौवेचाळीस क्विंटलची. आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून पुणे गुलटेकडीमध्ये कमीत कमी दर आज सहाशे रुपये क्विंटल कांदा विकला, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव तेराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे एकवीसशे रुपये क्विंटल. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.